21 कोटी पाणी योजने संदर्भात उच्च न्यायालयात याचिका, तक्रार दाखल करणार राहुल पाटोळे. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांनी शिंदखेडा शहरवासियांचा कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी नवीन पाणी पुरवठा योजना ही महाराष्ट्र शासन नगरविकास विभागाकडील प्रशासकीय मान्यता दिनांक 16 ऑक्टोबर 2016 अन्वये शहरासाठी 21 कोटी रुपये मात्राची योजना मंजूर करून आणली होती. या योजनेच्या कामाचा कार्यादेश Tejas Constructions and Infra Private Limited, Pune यांना जावक पणन नंबर शिष्ठा क्रमांक 49/2017 दिनांक 20/4/2017 अन्वये देण्यात आलेला होता. त्यानुसार कामकाज करून मक्तेदार यांनी शहरात वितरण प्रणाली टाकण्यात आलेली आहे. ही योजना 2 वर्षात पूर्ण होणार होती. योजनेची कामं 2018 पर्यंत पूर्ण करणं अपेक्षित असताना मुदत संपून आज 10 वर्ष लोटल्यानंतरही 50% शिंदखेडा शहरवासियांना नवीन पाणी पुरवठा योजनेतून पाणी पुरवठा होत नाही. यामुळे योजनेच्या यशस्वीतेबाबत साशंकता निर्माण झाली आहे. याविषयी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत मनोहर गोरख पाटील यांनी देखील पालकमंत्री जयकुमार रावल यांच्याकडे तक्रार केली होती. यावर मंत्री रावल यांनी अधिकाऱ्यांना सदर बाबतीत तंबी दिली होती. तसेच माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी यांनी स्वातंत्र्यदिनी अन्नत्याग आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. यावर लागलीच नगरपंचायत प्रशासनाद्वारे प्राप्त झालेल्या पत्रानुसार सुभाष माळी यांनी आपले आमरण उपोषण तुर्तास स्थगित केले आहे. परंतु आता शिंदखेडा शहरासाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला असून याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे राहुल पाटोळे यांनी 21 कोटी पाणी योजनेच्या संदर्भात उच्च न्यायालयात तक्रार दाखल करणार असल्याचं सांगितलंय. ते म्हणाले की 21 कोटी पाणी योजनेच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रशासनास वारंवार निवेदन देण्यात आली आहे, परंतु प्रशासनिक स्तरावरून समाधानकारक उत्तर मिळालं नाही. संबंधित विभागाकडील अपुरे मनुष्यबळ, सर्वेक्षण करताना केलेल्या चुका, ठेकेदारानं घेतलेली अनेक कामं, अनेकांना काम करण्याचा अनुभव नसणं, त्याचप्रमाणे नियोजन शून्य या कारणांमुळे योजनेची मुदत संपूनही पाणीपुरवठा योजनांची कामं अपूर्ण आहेत. वास्तविकता पालकमंत्री जयकुमार रावल शिंदखेडा शहरासह तालुक्याच्या विकासासाठी सदैव तत्पर असतात. शिंदखेडा शहर स्मार्ट सिटी बनवण्याचा ध्यास मंत्री रावल यांचा असून शिंदखेडा शहराच्या विकासाला भर का होत नाही, कुठं शिंदखेडा शहराचं पाणी मुरतंय, असा सवाल राहुल पाटोळे यांनी व्यक्त केलाय. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे राहुल पाटोळे उच्च न्यायालयात याचिका दाखल करून काय खरं आणि काय खोटं हे शिंदखेडा शहरवासियांसमोर आणणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
शिंदखेडा नगरपंचायतीच्या मार्फत 21 कोटी पाणी योजना शिंदखेडा शहरासाठी आणण्यात आली. मंत्री महोदय जयकुमार रावलांनी 21 कोटी पाणी योजना आणली, पण खरोखर पाणी योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला पाणी मिळतंय का? आता बघितलं गेलं तर आम्ही 19/7/2025 रोजी शिंदखेडा तहसील कार्यालय येथे आम्ही निवेदन दिले. निवेदन देण्यानंतर कुठलाही आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. तसंच आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय 14 जुलै रोजी आम्ही देखील तिथे निवेदन देण्यात आले. तसेच 14 जुलैनंतर मंत्री महोदय आमदार जयकुमार रावल साहेबांनी ते आढावा बैठक घेतली. आढावा बैठकीमध्ये प्रमुख मुद्दा म्हणजे की शिंदखेडा शहरातील जो काही पाणी योजनेच्या संदर्भातील प्रश्न आहे तो प्रश्न प्रलंबित असलेला प्रश्न हा प्रमुख मागण्यांच्या द्वारे निघण्यात आला. परंतु इथलेच आपले BJPचे पदाधिकारी असतील, मग हा खर्च जात आहे कुठे? मंत्री साहेबांनी हा शहराचा विकासासाठी, आमदार साहेबांनी शहराच्या विकासासाठी, जयकुमार रावल साहेबांनी शिंदखेडा शहराच्या विकासासाठी व सर्वसामान्य जनतेच्या नळाला पाणी मिळावं आणि हा इथला जो शहरातील जनता आहे तो पाण्यापासून वंचित नाही राहायला पाहिजे म्हणून 21 कोटी पाणी योजना आणली. पण तो खरोखर पाणी योजनेच्या संदर्भातून इथल्या सर्वसामान्य जनतेला नळातून पाणी येतंय का? मग हा नळ कुठे चाललाय आणि कोणाच्या खिशात चाललाय हे आम्हाला तर माहिती आहे, पण अधिकारी लोकांनी सुद्धा सांगावं आणि मंत्री साहेबांनी दाखीत देऊन सुद्धा या इथल्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना, तालुक्याच्या अधिकाऱ्यांना, CO साहेबांना दाखीत देऊन सुद्धा इथे 15 दिवस झाले, अजूनपर्यंत या एवढ्या पूर्ण गोष्टींवर अजूनपर्यंत चौकशी होत नाही. तर मग इथल्या सर्वसामान्य जनतेला प्रश्न पडला आहे की आमच्या नळाला पाणी येईल का? पण या 21 कोटीच्या पाणी योजनेच्या अंतर्गत कोणाचं पाणी भरलं जाते? इथल्या नेत्यांचं पाणी भरलं जातंय का कार्यकर्त्यांचं पाणी भरलं जातंय का अधिकारींचं पाणी भरलं जातंय? सरळ सरळ बघितलं गेलं तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरापर्यंत नळ पोचत आहे, पण त्या नळामधनं पाणी येतंय का? मग कुठेतरी भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराच्या मानेखालील असलेले अधिकारी आणि गेंड्यासारखे बसलेले नेते हे काय करताय? हा सर्वसामान्य जनतेसमोरील प्रश्न आहे. म्हणून आपणास विनंती आहे, जर का तुम्ही या विषयाला लवकरात लवकर तुम्ही मागणी केली नाही तर वंचित बहुजन आघाडी खूप मोठं स्वरूपाचं आंदोलन करेल. आम्ही लवकरच आमच्या कागदोपत्री जे काही दस्तावेज असतील आम्ही ते घेऊन औरंगाबादपर्यंत पोचलो आहोत. याला जर तुम्ही कामं जर लवकर केली नाही तर पुढील लढाईसाठी आम्ही कायदेशीर लढाई, मग तो अधिकारी असेल किंवा नेता असेल त्याच्या विरुद्ध आम्ही दंड ठोकू आणि कार्यक्रम लावू. धन्यवाद. 21 कोटीचा निधी हा.